श्रीराम नगर येथे ग्रंथराज परमहंस पारायण सोहळा उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर लगेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
श्रीरामनगर येथे रामेश्वर शिवमंदिर येथे अखंड शिवनाम सप्ताह परमरसे पारायण सोहळा दरवर्षीप्रमाणे साजरा होतो. अखंड शिवनाम सप्ताह परमरसे पारायण सोहळा हे काय असते, तर सकाळी पहाटे शिवपाठ, त्यानंतर महादेवप्रभूचा अभिषेक, त्यानंतर परमरस्य ग्रंथाचं पारायण, त्यानंतर गाथा भजन, गाथा भजन झाल्यानंतर शिवपाठ असते आणि शिवकीर्तन असते. आम्हाला कार्यकर्ते म्हणजे मी देवीदास मारुतराव बेंद्रेकर, लक्ष्मण माणिकराव सोनटक्के, गोविंदराव गंगाराम सोनटक्के, महादेवराव दिगंबर मंगनाळे, मारुती स्वामी, हे आम्ही सगळेच लोक सगळ्याच्या सहकार्य, गल्लीतल्या सहकार्याने, बरं आम्ही आम्ही करता असं नाही, गल्लीच्या लोकाच्या सहकार्यानं हे मंदिर उभं टाकलं. ह्या मंदिराचं, या देवाचं नाव गडगेकर सिद्धलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांनी या देवाचं नाव रामेश्वर शिवमंदिर असं ठेवण्यात आलं. कारण हे गल्ली रामनगर आहे. रामनगर असल्यामुळं रामेश्वर शिवमंदिर हे या देवाचं नाव ठेवण्यात आलं. आणि 2/2/2004 पासून सतत आम्ही हे अखंड शिवनाम सप्ताह साजरा करतो.
श्रीरामनगरामध्ये अखंड शिवनाम सर्व धर्मी सप्ताह साजरा होत आहे. महाप्रसादाचा आज कालाचा कीर्तन होता आणि प्रसाद आणि सगळे भाविकांनी याचा लाभ घेतला आहे आणि सगळ्या भाविकांनी लाभ घ्यावे आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बी सप्ताह अखंड शिवनाम सप्ताह होत आहे.